हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात स्किन कोरडी तर पडतेच, पण स्किन जास्त प्रमाणात कोरडी पडल्यामुळे ती डलसुद्धा दिसायला लागते. तुमच्यासोबत पण असं झालंय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुम्हाला एक असा छोटासा हॅक सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा ड्रायनेस जो आहे तो कमी होण्यामध्ये मदत तर होईलच, सोबतच स्किन जर तुमची Dull झाली असेल तर ती पुन्हा Bright होण्यामध्ये मदत होईल आणि स्किन एकदम सॉफ्ट आणि अगदी मऊसूद दिसायला लागेल. त्यामुळे हा हॅक नेमका कोणता लगेचच जाणून घेऊया. सोबतच तुमच्या स्किनवरती जर थोडंसं टॅनिंग झालं असेल तर ते निघण्यासाठी सुद्धा याने मदत होऊ शकते. सो येस, हॅक लगेचच जाणून घेऊयात. सो आज मी तुम्हाला जी रेमेडी सांगणार आहे ना ती एक क्लेन्झर म्हणून पण काम करू शकते, त्याचसोबत एक आपण म्हणू शकतो की एक फेस पॅक म्हणून पण ती काम करू शकते. त्यामुळे दोन्ही पद्धतीने तुम्ही याला वापरू शकता. हा जो हॅक आहे ना तो एकदम सोपा आहे आणि पटकन होणारा आहे, त्यामुळे अगदी कमी वेळात म्हणजे 5च मिनिटात तुम्ही हा हॅक रोजच्या रोज करू शकाल आणि मस्त अगदी कमी वेळात छान ग्लोईंग स्किन मिळवाल. आता ही रेमेडी तयार कशी करायची नेमकी आणि मग त्याला वापरायचं कसं ते पाहूयात. सो तुम्हाला एका वाटीमध्ये कच्चं दूध घ्यायचंय आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद मिक्स करायची, म्हणजे एक अर्धा टीस्पून हळद किंवा अर्धा टीस्पूनपेक्षा थोडीशी कमी हळद तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जर आंबे हळद असेल तर इवन बेटर, तुम्ही आंबे हळद वापरा. मी तर सजेस्ट करेन की तुम्ही तुमच्या जवळपास जर एखादं आयुर्वेदिक दुकान असेल तर तिथून तुम्ही आंबे हळद विकत घ्या किंवा मग ऑनलाईनसुद्धा तुम्हाला आंबे हळद मिळूनच जाईल. मोस्टली जी आपण रोजच्या रोज स्वयंपाकाला वापरतो ती हळद वापरणं टाळा, पण तुमच्याकडे जर काही दुसरा पर्याय नसेल तर मग ती हळदसुद्धा, जी साधी हळद आपण रोजच्या रोज स्वयंपाकाला वापरतो ती हळद तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आणि ते जे मिश्रण आहे म्हणजे त्या दोन्ही पदार्थांना तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता या मिश्रणामध्ये ना तुम्हाला कापसाचे छोटे छोटे गोळे तयार करून ठेवून द्यायचे आहेत किंवा मग तुम्ही कॉटन पॅडसुद्धा यामध्ये ठेवून देऊ शकता, म्हणजे एक 4 ते 5 कॉटन पॅड यामध्ये तुम्ही डिप करून तसेच ठेवू शकता. आता सकाळी उठल्यावरती तुम्हाला काय करायचंय, आता हा जो कापसाचा गोळा आहे किंवा कॉटन पॅड आहे तो तुम्हाला चेहऱ्यावरती पुसून घ्यायचा आहे. आता जेव्हा तुम्ही चेहऱ्यावरती हा जो कॉटन पॅड किंवा कापसाचा गोळा, कॉटन बॉल तुम्ही जेव्हा फिरवाल तेव्हा तुमचा चेहरा क्लीन होण्यामध्ये सुद्धा मदत होईल आणि जे आपण बेसिकली जे हळदीचं दूध बनवलेलं होतं ते दूध तुमच्या चेहऱ्यावरती तसंच तुम्हाला ठेवायचं आहे. एक 5 मिनिटासाठी पुढे ते तसंच ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला चेहरा धुवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला फेस पॅकचे एखाद्या बेनिफिट्स मिळतात ना तसे बेनिफिट्ससुद्धा तुम्हाला मिळतील, प्लस तुमची स्किन क्लीनसुद्धा होईल. आता रात्री झोपण्यापूर्वी बरेच जण स्किन केअर करतात आणि चेहरा स्वच्छ धुवून झोपतात, त्यामुळे तुम्हाला सकाळी वेगळा फेसवॉश वापरण्याची गरज नाहीये. ही रेमेडी करून नंतर चेहरा पाण्याने धुवून मग पुढे तुम्ही तुमचं स्किन केअर करू शकता, जे तुम्ही रोज करता ते, म्हणजे मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन तुम्ही लावू शकता. सो सकाळी तुम्हाला वेगळा फेस पॅक वापरण्याची गरज नाहीये. या रेमेडीमुळे तुमच्या स्किनला चांगल्या पद्धतीने मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल, त्याचसोबत जी Dull स्किन आहे ना ती पुन्हा ग्लोईंग होण्यामध्ये मदत होईल.
त्याचसोबत तुमच्या चेहऱ्यावरची मृत त्वचा आहे ती सुद्धा निघून जाईल, कारण की दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, त्यामुळे चेहऱ्यावरची मृत त्वचा निघण्यामध्ये त्याचा उपयोग होतो. आणि सोबतच हळद तर अँटीबॅक्टेरियल असते, त्यामुळे पिंपल्स वगैरे येण्यापासून स्किन प्रिव्हेंट होते. सोबतच हळदीमुळे स्किन ब्राईटसुद्धा होते. त्यामुळे हा जो उपाय आहे तो अगदी पटकनसुद्धा होतो आणि चांगल्या पद्धतीने अगदी काम करतो. आता हे जे दूध आहे ते ऑलमोस्ट 4 ते 5 दिवसांसाठी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून वापरू शकता. त्यानंतर सुद्धा पुढे जर दूध व्यवस्थित राहिलं तर पुढे अजून 1-2 दिवस म्हणजे टोटल 7 दिवसांसाठी तुम्ही वापरू शकता. पण तुम्ही चेक करा दूध किती व्यवस्थित राहतंय ते. मी तर सजेस्ट करेन की एक 4 ते 5 दिवस दूध वापरा आणि मग पुन्हा तुम्ही फ्रेश बॅच बनवू शकता. अशा पद्धतीने स्किन ग्लोईंग होण्यासाठी छोटासा हॅक कोणता हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा उपाय तुम्ही थंडीच्या सीझनमध्ये नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. आणि उपाय केल्यावरती तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये काही फरक दिसतोय का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पाहत रहा Lokmat Sakhi.